नमस्कार. भारतीय जनता पार्टी प्रदेश महामंत्री Sanjay Kenekar या नात्याने आपणास आवाहन करतो. स्वर्गीय माननीय बाळासाहेब ठाकरे यांना यांच्या ज्वलंत हिंदुत्वाला प्रखरता देण्यासाठी तसेच मोदीजींचा 400 पारच्या नाऱ्याला सार्थकता दर्शवण्यासाठी महायुतीचे अधिकृत उमेदवार, शिवसेनेचे अधिकृत बाणाच्या चिन्हावर असलेले माननीय या छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री सन्माननीय संदीपानजी भुमरे यांना उमेदवारी घोषित झाली आहे. मी प्रथमतः त्यांचं अभिनंदन करतो. खरं तर माननीय बाळासाहेब ठाकरेंनी जे हिंदुत्वाच्या प्रखरता आणि ज्वलंतवाद या महाराष्ट्राला दिला होता, त्या ज्वलंतला प्रखरतेला टिकवण्यासाठी, वाढवण्यासाठी, तसेच मोदीजींनी या देशात जे परिवर्तन घडवून आणलं, गरीब कल्याणाचा जो अजेंडा घेऊन मोदीजी या देशात काम करताय, त्या मोदीजींना दिल्लीमध्ये समर्थन दर्शवण्यासाठी आपल्या छत्रपती संभाजीनगरमधून आपले अधिकृत उमेदवार संदीपानजी भुमरे यांना आपल्याला दिल्लीत पाठवायचं आहे. खरं तर प्रत्येक मताला आपण मार्गदर्शन करून प्रत्येक मत बूथवर जाऊन ते मत संदीपान भुमरेंना कशा पद्धतीने मिळेल या भूमिकेत सर्व कार्यकर्त्यांनी काम करायचं आहे. कार्यकर्त्यांनी संदीपान भुमरे यांच्यासाठी आणि मोदीजींचे 400 पार नाऱ्यासाठी, मोदीजींच्या समर्थनासाठी प्रत्येक बूथवरील कार्यकर्त्यांना नागरिकांचं मन जिंकायचं आहे. मत तर जिंकायचंच, पण मनही जिंकायचंय आणि अशा पद्धतीनं संदीपान भुमरेंना दिल्लीत पाठवण्याचं काम आपण सर्व कार्यकर्ते आणि नागरिकांनी करावं एवढी विनंती करतो. जय श्रीराम.